नमस्कार मित्रांनो, welcome back to my YouTube channel. मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन बातमी घेऊन आलो आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो असेच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवर सर्वात आधी येत असतात. तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, मांजरा धरणाचे चार दरवाजे उघडले आहेत. मुसळधार पावसामुळे मांजरा प्रकल्प भरभरून वाहण्याच्या स्थितीत पोहोचला असून धरणाचे चार दरवाजे उघडण्यात आले आहेत. आज शनिवारी दिनांक 16 ऑगस्ट दुपारी 2 वाजता धरण 90% क्षमतेने भरल्याने प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून चार दरवाजे 0.25 मीटर उंचीने उघडले आहेत. या दरवाजातून 3494.28 क्युसेक्स वेगाने पाणी विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आलेला आहे. धरणात अजूनही पाण्याची मोठी आवक सुरूच असल्याने पाण्याचा विसर्ग आवश्यकतेनुसार कमी अथवा जास्त केला जाणार असल्याचे धरण प्रशासनाने स्पष्ट केले आहे. दरम्यान या विसर्गामुळे नदीकाठच्या गावांना पूरसदृश परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांना नदीपात्रात अजिबात प्रवेश करू नये, जनावरे, शेतीतील साधनसामग्री सुरक्षित ठिकाणी हलवावी असे प्रशासनाने आवाहन केले आहे. नदीकाठच्या गावांना सतर्क राहावे, कोणतीही जीवित अथवा वित्तहानी होणार नाही याची खबरदारी घ्यावी असा स्पष्ट इशारा मांजरा प्रकल्पाच्या पूरनियंत्रित कक्षाकडून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.